Good morning friends, आपण ब- पाहतोय शर्यतीचा बैल हरण्या नावाचा हरण्या आहे बघा. महान भारत केसरी. या बैलामुळे थार जिंकलेली आहे, टू व्हीलर जिंकलेली आहे. सुंदरच्या जोडीचा हा बैल आहे. दोन हजार तेवीसमध्ये आणि महान भारत केसरी हा बैल बघू शकता. कल्याणमध्ये हेच बैलजोड आहे. कल्याणमध्ये चिंचपाडा गाव आणि गावात बैल, शेळ्या, सर्व प्रकारे कोंबड्या बिंबड्या सगळं गावच्यासारखं असतं. तसा हा बैल. ताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं. Stitch by Jayashree Shinde, YouTuber Jayashree ताई आपल्या लाईव्हवरती आलेल्या आहेत इन मॉर्निंगमध्ये. ताई मी कल्याणला आहे, राहायलाच कल्याणला आहे आणि ऑफिस जॉबला हॉस्पिटलमध्ये आहे मी कामाला. घाटकोपरला हॉस्पिटल आहे, झायनवा शाल्बी, तिथे ऑफिसला आहे. आता सकाळी योगाला निघालो होतो. मला ह्या नंदीचं दर्शन झालं. महादेवाचा नंदी पळायला एक नंबर, बैलगाडा शर्यत. नाही ते आता मी योगाला चाललो आहे. आपलं पतंजली योग समितीमध्ये योगासाठी जात असतो मी. आणि इथे गाव गावदेवी मंदिर आहे बघा मागे माझ्या. सकाळ सकाळ मी उठलो फटाफट आणि योगासाठी चाललेलो आहे. हा आणि अजून वेळ आहे चहा पाणी घ्यायला. हा नंदी दिसला मला म्हणून मी लाईव्ह घेतला. ॲक्च्युली चार्जिंग पण कमी आहे फोनमध्ये, पाच सहा टक्के चार्जिंग आहे. सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर हा मला हा नंदी दिसला मला धावणारा शर्यतीचा, त्याचा त्याला दाखवण्यासाठी मी लाईव्ह घेतला. खूप छान असा. काल दिवसभर माझे दोन लाईव्ह झाले. काल आम्ही आंदोलन केलं बांगलादेशाच्या जिहाद्यांना हाकलण्यासाठी. जे बांगलादेशवाल्यांनी आपल्या हिंदूंवरती जे अत्याचार केले, अन्याय केले, त्याच्यासाठी आपण एक निषेध आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता. धन्यवाद ताई, आमची जयाताई, Jaya Shinde, stitch by Jayashree Shinde YouTuber, त्यांनी लाईक केलेलं आहे.
जे बघतात त्यांनी पण आपल्या ह्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्वांना यूट्यूब फॅमिलीला. तर आपल्याकडे इथे गाव आहे, हे छोटंसं पाडा आहे, गावदेवी मंदिर पण आहे बाजूला. बाय. हा कुठे चालले? हा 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 बाय. हो ताई, हो तुम्ही आला होतात लाईव्हवरती. किती छान बैल आहे बघा, धावतो खूप जबरदस्त. सकाळ सकाळी नंदीचं दर्शन घ्या. जे गावाला असतात त्यांना काही, पण ते जे मुंबईला आहेत मुंबईकर, त्यांच्यासाठी खास हा शर्यतीचा बैल, नंबर वनचा बैल आहे. भारत केसरी याच्यामुळे थार जिंकलेली आहे, असा बैल आहे. Let's go, चला आपण जाऊया योगासाठी माझ्या योगा टीममध्ये, पतंजली योग समिती. शर्यतीच्या बैलाचं वेळ खूप आहे इथे गाववाल्यांना. आपले राहुल पाटील पण इथे बा बाजूच्या गावचे आहेत, कल्याणच्या बाजूलाच आहे, ग्रामीणमध्ये राहिला आहेत गाव. आणि शेतकरी आहेत, जे गाववाले आहेत त्यांना चांगलं. इथे कोंबड्या पण आहेत त्यांनी पाळलेल्या, त्यांना खायला ऊसाचे वाडे आणलेत आणि ज्वारीची ताटं पण आहेत आणि खाणं पण चांगलं आहेत इथे. ते आणतात आपल्या साईडने. याचं बैल हरणे, याचं नाव हरणे आहे, हरण्या हे दिलेले. सुंदर जो आहे ना त्याच्या जोडीचा हरण्या हा. सो गाईज let's go, माझी वाट बघतो योगा टीम, आपण जाऊया योगा करायला. जास्त वेळ बघूया नको आणि मग फोन पण स्विच ऑफ होईल. इथे आपण देवीचं दर्शन घेऊया. आई गावदेवी माता मरी आई जरी मरी आई, तो याची देवी होती ना, तशी ही गावदेवी माता आहे. हे बघा देवीचं दर्शन घ्या सर्वांनी, सर्वांनी दर्शन घ्या देवीचं, गावदेवी मातेचं दर्शन घ्या.
ही गावदेवी माता आहे, खूप जागृत देवस्थान आहे, खूप जुनं या गाववाल्यांचं दैवत आहे. इथे चाळी होत्या आधी, इथे मोठे टॉवर झाले आणि जे चाळीतले लोक होते ना त्यांच्यासाठी इथे इथे ह्या बिल्डिंगमधले चाळी बनवून दिले त्या लोकांनी, नवीन बिल्डिंग बनवून दिली. आणि साईडलाच एक पाठीमागे आणि फ्रंटला त्यांची मस्त बिल्डिंग बनवली. अंबे माता की जय. आपण जाऊया योगासाठी. योग शिक कल्याणमध्ये योग शिक्षण असतं. पतंजली योग समितीचा मी स मेंबर आहे. आमच्याकडे फ्री योगा कक्ष असतो आणि रोज सकाळी आम्ही योगाला जात असतो. हे बघा या किती गाड्या आहेत सकाळ सकाळ. हे लोक कामाला जातात आणि हे बघा कंटिन्यू रस्ता फुल आहे, रस्ता क्रॉस केलेला आहे. मी इथे माझं कॉलेज इथे मॉडेल कॉलेज, हे बघा बॅक साईड आहे कॉलेजची, मॉडेल ज्युनियर कॉलेज कल्याणमधील. ह्या कॉलेजला मी होतो दोन हजार तीनपासून, तीन चार पाच इथे बी कॉम झालं माझं ह्या ह्या कॉलेजमध्ये. आणि पतंजलीसाठी आपल्याला इथे योगासाठी इथे आपल्याला जागा दिलेली आहे ह्या बिल्डिंगमध्ये. थोडं चढण आहे आणि कॉलेज चालू झाले. पुन्हा ह्या साईडला एक टेकडी आहे मस्त. हा गेटवरून आत आलं का बघू शकता, इथे योगा चालू आहे. उमराचं झाड आहे. हाय हॅलो ओमजी.
श्वास अनुलोम विलोम प्राणायाम.
दोस्तों अभी करते हैं भ्रामरी प्राणायाम। आनंद कपाल, एक उंगली आंखों के पास, तीन उंगली आंखों पर और दोनों पास में।
भ्रामरी प्राणायाम के बाद करते हैं उज्जैन से पाँच बार ओम स्वामी ओम का उच्चारण करना है।
अभी करेंगे ध्यान। आज्ञा चक्र पर अपना लक्ष्य केंद्रित करें। श्वास एकदम नॉर्मल। अभी दोनों आंखें से उठाएंगे, दृष्टि वैसे रखेंगे। गरम गरम।